कोकण पदवीधर मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार ॲडव्होकेट निरंजन वसंत डावखरे यांच्या प्रचारार्थ सोमवारी वॉर्ड क्रमांक त्रेचाळीस महालक्ष्मी नगर परिसरातील मतदारांच्या घरोघरी जाऊन मतदारांना निरंजन डावखरे यांचे वोटर स्लिप व परिचयपत्रक हे भाजपच्या सुपर वॉरियर स्वप्नाली शिंदे यांनी अंबरनाथ भाजपचे निरीक्षक धुळे विधानसभा प्रमुख यांच्या मार्गदर्शनाखाली अनुप भैया अग्रवाल व त्यांचे सहकारी दिनेश यशवंतराव बागुल, ओबीसी मोर्चा जिल्हाध्यक्ष व धुळे महानगरपालिका नगरसेवक यांच्यासोबत मतदारांशी संवाद साधताना मतदानाची प्रक्रिया तसेच महायुतीचे उमेदवार यांनी मतदारसंघात केलेले विकास कार्य अशा अनेक विषयांवर मार्गदर्शन करून मतदारांना जागृत केले. महालक्ष्मीनगरच्या विभागातील सुशिक्षित पदवीधर मतदार हे महायुतीचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांच्या नावासमोर एकचा आकडा लिहून पहिल्या पसंतीचे मत देऊन भरघोस मतांनी जिंकून देतील हा विश्वास प्रत्यक्ष मतदारांना भेटून झाला. यावेळी भाजप युवा मोर्चाचे शुभम शिंदे, कुणाल जरग उपस्थित होते.
बाकी ओबीसी मोर्चा जिल्हा अध्यक्ष आहे धुळ्याला मी आणि तसंच नगरसेवक पण आहे आपल्या धुळ्यात.
धुळ्याचे.
तर आपले जे आता पदवीधर मतदारसंघाचे जे निवडणूक येऊ घातली आहे, त्याचा विस्तार केला, त्या संदर्भात आपल्या भागात म्हणजे आमचे जे विधानसभा प्रमुख आहेत त्यांना आपल्या पूर्ण भागात ती जबाबदारी दिली, अंबरनाथ, बदलापूर वगैरे या दोघं तिघे शहरांचे, बरोबर. त्या अनुषंगाने आम्ही तुमच्यापर्यंत एक निरीक्षक म्हणून आलेलो, एक सामान्य कार्यकर्ता म्हणून, निरीक्षक वगैरे काही नाही. त्यांचं काम खूप छान आहे, त्यांना फक्त मदतीसाठी आम्ही आलेलो आहे.
हो.
थोडक्यात आम्ही डावखरे साहेबांचा प्रचारार्थ तुमच्यापर्यंत आलेलो भेटायला. तर आपल्याला पहिली वेळेस आपण मतदान करतात, तर थोडक्यात मी तुम्हाला माहिती देतो. आपल्या इथे मतदान पत्रिकेवर सिम्बॉल राहणार नाही, पक्षाचा कमळाचं फुल राहणार नाही.
हं, हं.
तर यांचा अनुक्रमांक दोन आहे, एवढं लक्षात ठेवा. हां, नाव त्यांचं डावखरे निरंजन वसंतराव.
ओके.
हां, त्यांचा फोटो राहील. हं? हा त्यांचा फोटोच्या शेजारी हा जो बॉक्स राहील चौकट, ही कोरी राहणार आहे. इथं आपल्याला मतदान करायचं आहे. पसंती क्रमांक एक दोन असं टाकायचं आपण. तर आपले जे उमेदवार आहेत त्यांच्यासमोर आपण पसंती क्रमांक एक टाका. ते एक टाकताना काळजी अशी घ्या की या पद्धतीने एक टाका आपण. ते मराठी
म्हणजे सगळ्या लाईन फक्त सगळं.
हां, हां, हां.
ते नऊ होऊन जातं काही टायमाला, काही नाही असं तो फिरून जातो, काही ना आहे.
बरोबर, बरोबर.
त्यानंतर रोमनमध्ये काढायचं म्हटलं तर तो चौकोन तयार होऊन जातो काही टायमाला, असं ते म्हणजे हे होऊ शकतं, ते मतदान बाद होऊ शकतं. त्यापेक्षा सोपं आणि सरळ एक करून घ्यायचं. याला वरती टच होऊ द्यायचं नाही, लाईनला खाली टच होऊ द्यायचं नाही. एक काढल्यानंतर पूर्णविराम सुद्धा द्यायचा नाही. पेन त्यांचाच असतो, त्यांचाच पेन वापरायचा.
हं.
आपला पेन वापरला तरी आपलं मतदान बाद होईल. ते झाल्यानंतर एक एका खाली एक मतदारां उमेदवारांच्या नावं राहतील. असाच चौकोन खाली कोरा राहील. तुम्ही जर एक केला आणि फोड अशी केली तर काय होईल, याची शाई इकडे उमटू शकते, ते पण मतदान तुमचं बाद होईल.
हं.
मतपत्रिका अशीच फोडली आणि मत टाका. आलं पूर्ण लक्षात येऊन गेलं दादा?
बरोबर.
हां, पदवीधर मतदारसंघाचं आता इलेक्शन आहे. आपले भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार निरंजनजी वसंत डावखरे साहेबांना आपल्याला मतदान करण्यासाठी प्रभावित करण्यासाठी आम्ही आपल्यापर्यंत आलेलो आहे. तर यांचं अनुक्रमांक दोन आहे. हां, येथे आपलं चिन्ह राहणार नाही कमळाचं, त्यांचं नाव राहील डावखरे निरंजन वसंत असं म्हणून नाव राहील, त्यांच्या शेजारी फोटो राहील आणि त्यानंतर जे बॅरिगेट राहील त्या बॉक्समध्ये आपल्याला फक्त अनुक्रमांक एक असं आपल्याला त्यांच्या पेनाने करायचं आहे. आणि ते काळजी अशी घ्यायची की वरती टच व्हायला नको, खाली टच व्हायला नको. याला नंतर तुम्ही डॉट देखील करायला नको, नाहीतर त्याने काय होईल, तुमचं मत बाद होऊ शकतं. आणि याची जी फोल्ड आहे, आता याच्या खाली सरळ नावं राहतील इतर उमेदवारांचे, तुम्ही फोल्ड जर अशी केली तर ते शाई जर कधी खाली उमटली ते देखील मतदार तुमचं बाद होईल. तर त्यासाठी तुम्ही या तुमचा जो बॅलन्स पेपर राहील त्याची फोल्ड या पद्धतीने करायचं आणि त्याच्यानंतर मतदान टाकायचं. हं? आणि आपले भारतीय जनता पार्टीचे अधिकृत डावखरे साहेब यांनाच मतदान करावं एवढी आम्ही तुम्हाला विनंती करायला आलो.